नांदणी येथील प्रसिद्ध हत्तीण महादेवीला परत आणण्यासाठी कुरुंदवाड शहरात सर्वपक्षीय मूकमोर्चा काढण्यात आला. राज्यात महादेवीला परत आणण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा भाग म्हणून हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामुळे जिओ कार्ड आणि रिलायन्सच्या सर्व उत्पादनांवर बंदी घालण्याची मागणी जोर धरत आहे. आज कुरुंदवाडमध्ये निघालेल्या मोर्चाची सुरुवात नगरपालिका चौकातून झाली. यानंतर मोर्चा बाजारपेठ, वंदे मातरम चौक, ईगल चौक, सन्मित्र चौक, थिएटर चौक, गोठणपूर परिसर, चावडी चौक या मार्गाने पोलीस स्टेशनवर पोहोचला. या मोर्चात महिला आणि लहान मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. मोर्चाच्या शेवटी पोलिसांना निवेदन देण्यात आले. यावेळी शहरामध्ये मुख्य चौकात डिजिटल फलक लावून फलकावर स्वाक्षरी करण्यात आल्या. सध्या महादेवी हत्तीणीचे प्रकरण राज्यभरात चर्चेचे आहे आणि तिला परत आणण्यासाठी विविध स्तरांवरून प्रयत्न केले जात आहेत. मोर्चादरम्यान पावसानेही हजेरी लावली होती आणि त्यातही नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पावसानेही आपले दुःख व्यक्त केल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.